हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? किचन कुक लाईफस्टाईल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे, आज आपण डब्यासाठी शिमला मिरचीची अतिशय झटपट बनवून तयार होते एकदम चमचमीत आणि स्वादिष्ट झणझणीत शिमला मिरचीची भाजी कशी बनवतात, तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात तुमच्यानुसार. आणि शेंगदाणे ना चांगले खरपूस भाजून घ्यायचं. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले चांगलं खरपूस, ते काढून घेते. आणि हे मिक्सरमध्येच शेंगदाण्याचा कूट तयार करून घेणार आहे. एकदम बारीक नाही करायचं, पावडरसारखं थोडंसं जाळ ठेवायचं. आणि इथे मी कढाई ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 पडी तेल टाकलं. आता तेल गरम झालेलं आहे. फोडणीला टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडली ना की लसणाच्या पाकळ्या टाकले मी चांगले ठेसून. इथे मी 6 ते 7 पाकळ्या घेतल्या होत्या, ते ठेसून टाकले. आणि अर्धा मिनिट आपण लसूण आणि मोहरीला चांगलं परतून घेणार. आणि इथे मीडियम साईजचं कांदा कापलेला टाकलंय. कांदा पण चांगला आपण परतून घेणार आहे सोनेरी रंग येऊपर्यंत. आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी जर बनवली ना तर खरं सांगते तुम्हाला 2 चपाती जास्त खाणार, एवढी स्वादिष्ट बनते ना, एवढी चमचमीत आणि चटकदार बनते ना ही भाजी. नक्की एकदा बनवून बघा. कांदा इथे चांगलं फ्राय झालेला आहे, परतून झालेला आहे. इथे 1 चम्मच मी मिरची पावडर टाकली, तुम्ही कमी जास्त करू शकतात मिरची पावडर. थोडंसं हळद टाकली आणि इथे मी 1 चम्मच किचन किंग मसाला टाकले आणि 1 चम्मच धनिया पावडर टाकले. याला चांगलं मिक्स केलं, 1 मिनटभर परतून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घ्यायचं. आणि हे शिमला मिरची मी पाव किलो शिमला मिरची घेतली होती आणि ते चांगलं बारीक कापून आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली. आणि इथे मी शिमला मिरची आता टाकून घेते. हे मिक्स केलं, मिक्स करून घ्यायचं. इथे मी अर्धा ग्लास पाणी वापरले आणि तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला थोडंसं पातळ पाहिजे असेल ना तर पाणी थोडं जास्त टाका. आणि इथे मी शिमला मिरची 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवर शिजवून घेतले. आता आपण चेक करूया शिजली का नाही. तर शिमला मिरची एकदम व्यवस्थित शिजली गेली आहे. 12 मिनटं लागले मला टोटल. आणि इथे मी शेंगदाण्याचं जे कूट करून ठेवलं होतं ते टाकलं.
चांगलं मिक्स केलं. जास्त वेळ पण नाही लागत, 10 ते 12 मिनिटात शिजलं जातं. आणि बघा नंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर 2 मिनटं फक्त शिजवून घेतलं अजून. आणि बघा तयार झालेली आहे आपली शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची. तर एवढं स्वादिष्ट झाली होती ना, काय सांगू तुम्हाला, खूप चटपटीत झाली होती भाजी. आणि नक्की तुम्ही एकदा बनवून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर कमेंट करा मला की शिमला मिरचीची भाजी कशी झाली होती. नक्की पण एकदा बनवून बघा. तुम्ही 2 चपाती जास्त खाणार, भाकरीबरोबर खाऊ शकतात तुम्ही, चपातीबरोबर. आणि जर तुम्हाला थोडं पातळ करायचे असेल ना तर पातळ पण करू शकतात. मी जास्त काही पातळ केलेले नाही आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन येईल. आणि मी रोज नवनवीन रेसिपी अपलोड करत असते माझ्या चॅनलवर, तर ते सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटेल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझे रेसिपीचे व्हिडिओ बघत असता त्याबद्दल धन्यवाद, thank you so much. तर भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय.